नमस्कार. आजचा व्हिडिओ महाराष्ट्र राज्याच्या नवीन विक्रमाचा आणि प्रतापाचा आणि त्यांना अभिनंदन करण्याचा काय जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्याचे वाहतूक मंत्री, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर श्री प्रताप सरनाईकजी, ठाणा ओवळा माजीवाडाचे आमदार, त्यांच्या अभिनंदनासाठी काय तर न नुकत्याच आलेल्या बातमीमधून माहीत पडतं आहे की TESLA कंपनी जी आहे, अमेरिकेतली ई व्ही व्हेकल्स बनवणारी, त्या कंपनीचं पहिलं शोरूम जे भारतामध्ये बी के सी मुंबई येथे नवीनच ओपन झालेलं आहे, त्याचा पहिली कार घेण्याचा जो विक्रम आहे तो आमच्या माननीय प्रताप सरनाईक, वाहतूक मंत्री, महाराष्ट्र शासन यांनी पटकावला आहे. आणि तशी त्यांची इच्छाही होती, त्यांची महत्त्वाकांक्षा होती म्हणावं. जसं की प्रताप सरनाईक यांना कोण ओळखत नाही, सर्वच ओळखतात. प्रताप सरनाईक हे खूप मोठे इंडस्ट्री इंडस्ट्रियलिस्ट आहेत. इंडस्ट्रियलिस्ट, त्यांचा विहंग ग्रुप सर्वांनाच माहीत आहे. त्यांचे काही मागच्या वर्षांमधले जे बातम्या आहेत त्या सर्वांनाच माहीत आहेत. चला, चांगली गोष्ट आहे, त्यांचं अभिनंदनच. आपण खुश आहोत की आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या एका मंत्र्यांनी महाराष्ट्रातली नव्हेच तर भारतामधली पहिली TESLA घेण्याचा मान पटकावला आहे. चांगली गोष्ट आहे. आमच्यातर्फे त्यांना अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. पण ह्या टेस्लाची डिलिव्हरी घेताना त्यांनी काही हास्यास्पद वक्तव्य केलेली आहेत. जसं की पहिलं त्यांचं जे वक्तव्य होतं ते हे होतं की टेस्लाची पहिली डिलिव्हरी ही त्यांनी घेताना त्यांनी सांगितलं की मी महाराष्ट्र राज्याचा ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे, वाहतूक वाहतूक मंत्री आहे, तर TESLA कंपनीचा मी ब्रँड अम्बॅसिडर आहे, मी ई व्ही व्हेकल्सला प्रमोट करतो आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. चला, चांगली गोष्ट आहे, तुम्ही ई व्ही व्हेकल्सला प्रमोट करताय. पण हे प्रमोशन करताना, इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रमोशन करताना आणि पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून वाचवण्यासाठी जे तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल घेतलीत, ती इलेक्ट्रिक व्हेकल कुठल्या कंपनीने बनवली आहे? TESLA. Okay, अच्छा, मला असं वाटतंय की भारतामध्ये किंवा पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल बनत नाहीत का? टाटा, महिंद्रा, ह्युंडई यासारख्या खूप साऱ्या कंपन्या इलेक्ट्रिक व्हेकल्स ऑलरेडी बनवून झालेल्या आहेत. त्यांच्या खूप सुंदर सुंदर मॉडेल ऑलरेडी रस्त्यावरती आहेत. पण जेव्हा तुम्ही प्रमोशन करताय तेव्हा तुम्हाला एका अमेरिकन कंपनीने बनवलेली कार म्हणजेच मेक इन इंडियाचं मॉडेल सोडून तुम्हाला एका make in American or make in U S A कंपनीचं प्रमोशन का करावं असं वाटतं? मग इथे कुठे गेले आमचे मोदीजी, ज्यांनी सांगितलं make in India, make in India, ज्याचे मेक इन इंडियाचे नारे वाहले जात होते, ते आता मेक इन इंडिया सोडून अमेरिकेतल्या कारचं प्रमोशन करतायत. चला, दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की पर्यावरणाचा ऱ्हास ह्या हो होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी ही इलेक्ट्रिक व्हेकल त्यांच्या नातवाला गिफ्ट केलेली आहे, नातवाला शाळेत जाण्यासाठी गिफ्ट केलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी असंही वक्तव्य केलं की मी महाराष्ट्रातील संबंध जनतेला हे आव्हान करतो की त्यांनी सर्वांनीच माझ्यासारखी इलेक्ट्रिक व्हेकल घ्यावी, त्यांना शाळेत म मुलं त्यांच्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी. बरं, चला जाणून घेऊया की एका वर्षामध्ये पुढच्या मला असं वाटतं की टेस्लाच्या खूप साऱ्या डिलिव्हरीज होतील, मे बी पर्टिक्युलरली ठाणा ओवळा माजीवाडा विभागामध्ये किंवा मे बी महाराष्ट्रामध्ये. एवढी तर ती अफोर्डेबल कार असावी, है ना? अच्छा, ह्या अफोर्डेबल शब शब्दाच्या पुढे जाऊन प्रताप सरनाईक असं म्हणतात, त्यांनी अजून एक कमेंट केली की ज्यांची बाईट होती त्यामध्ये त्यांनी असंही वक्तव्य केलं की टेस्ला कंपनीनी ते ॲज अ ट्रान्सपोर्ट मिनिस्टर जेव्हा गाडी घेतात तेव्हा ते महाराष्ट्र राज्याला रिप्रेझेंट करतात, त्यामुळे टेस्ला कंपनीने त्यांना डिस्काउंट दिलं पाहिजे होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रताप सरनाईक साहेब, साठ लाखाची गाडी जी साठ ते सत्तर लाखाची गाडी असेल जी घेताना तुम्ही त्या कंपनीकडे डिस्काउंट मागताय, खरंच तुम्हाला डिस्काउंटची गरज आहे का तरी? तुम्ही इंडस्ट्रियलिस्ट आहात, तुम्हाला डिस्काउंटची गरज वाटत नाही. आणि जेव्हा तुम्ही ती गाडी घेता आणि म्हणता की महाराष्ट्रातील संबंध जनतेला मी आव्हान करतो की सर्वांनी ई व्ही व्हेकल घ्याव्या, ई व्ही व्हेकल चालवाव्या, पण त्या ई व्ही व्हेकल चालवायच्या कुठे? माजीवाडा घोडबंदरच्या रोडवरती, ज्याची इलेक्ट्रिक व्हेकलची बॅटरी जी आहे, आत्ताच आपण रिसेंट ज्या बातम्या बघितल्यात, घोडबंदरसारख्या रस्त्यावरती व्हेकल्स किंवा कार्स किंवा बाईक्स ह्या जवळजवळ दहा दहा तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडल्या होत्या. तुम्हीच सांगा की तुमच्या ई व्ही व्हेकल्स दहा तास कशाबरं चार्जिंग करून रस्त्यावर चालवायच्या? माणसांनी, जी सामान्य माणसं आहेत त्यांनी प्रवास कसा करायचा, याचं उत्तरही तुम्हीच द्या आम्हाला, कारण तुम्ही ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहात महाराष्ट्र राज्याचे. बरं, त्यावरती एका कलाकाराने एक प्रश्न विचारला, आस्ताद काळे, महाराष्ट्राचे मराठी कलाकार आहेत महाराष्ट्रामधले, आस्ताद काळे, त्यांनी एक प्रश्न विचारला, काका एवढा पैसा आला कुठून? तर आस्ताद काळेजी, तुमचा प्रश्न मे बी बरोबर असेल, पण तुम्ही हा प्रश्न विचारू शकत नाही. का? कारण की महाराष्ट्र राज्याचे खूप जुने मंत्री आहेत ते, आणि दुसरी गोष्ट ते आमदारांचा, त्यांचा ऑलरेडी आमदारांचा खूप मोठा टर्म झालेला आहे. सो तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारूच नका, कारण की प्रश्न विचारणे ही चुकीची गोष्ट आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारू नका, कारण की त्यांच्याकडे खूप मोठी इंडस्ट्रीज आहेत, ते विहांग ग्रुपचे मालक आहेत, त्यांचे खूप मोठे मोठे बिझनेस आहेत, त्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि अभिनंदन आहे त्यांचं की त्यांनी ही कार घेतली आहे, चांगली गोष्ट आहे. बट इथे सामान्य जनतेचा किंवा आमचा हा प्रश्नच नाही आहे की तुम्ही कुठली कार घेताय, तुमच्या महत्त्वाकांक्षा काय आहेत किंवा तुमच्या अपेक्षा काय आहेत. तुमची आवड आहे, तुम्ही घेतली, चांगली गोष्ट आहे. पण सामान्य जनता म्हणून आणि तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहात या नात्याने आमचा फक्त एकच प्रश्न आहे की तुम्ही घेतलेली कार किंवा सामान्य जनतेची असलेली कार किंवा व्हेकल्स किंवा बाईक्स ह्या जेव्हा रस्त्यावर चालतात तेव्हा त्या रस्त्यावर चालण्यासाठी निदान ते जे रस्ते आहेत ते नीटनेटके असावेत. त्याच्यावरती खड्डे आहेत, ते खड्ड्यांमध्ये पडून कुणाचा अपघात होऊ नये एवढीच छोटीशी एक अपेक्षा असावी, अजून काहीच नाही. दुसरी गोष्ट, वाहतूक मंत्री म्हणून जेव्हा ट्रॅफिक पोलीसद्वारे सामान्य जनतेचा छळ होतो, सामान्य जनतेची जेव्हा लूटमार होते, ते एक अपेक्षा फक्त आणि फक्त वाहतूक मंत्री आणि परिवहन मंत्री यांच्याकडून केली जाते. सो तेवढा फक्त लक्ष द्यावे. बाकी आस्ताद काळे, तुमचा प्रश्न जेवढा केविलवाणा होता की काका एवढा पैसा आला कुठून, तर मी एवढंच सांगेल की भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून याचं उत्तर त्यांनी जो पाळलेली संस्था आहे ज्या ज्याचं नाव आहे enforcement directorate, that is E D, त्यांनाही अजूनपर्यंत त्याचं उत्तर भेटलेलं नाही आहे. तर तुम्ही भेटण्याची बिलकुल अपेक्षा करू नका. धन्यवाद.